राणीचा नवीन लूक पाहून इंद्रा आश्चर्यचकित होतो, तिच्यावर होते प्रेम. नमस्कार, T V six Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मागील एपिसोडमध्ये आपण बघितले असेल की इंद्रा राणीला शर्टला प्रेस करायची सांगतो, तेव्हा ती प्रेस करते, पण तेव्हा अचानक शर्टचं बटन हे तुटून जाते. ती बटन लावते, पण तेव्हा अचानक इंद्रा येतो आणि तिला ओरडतो. तिला कोणी म्हणतो की तुला कोणी शहाणपणा करायचं सांगितलं आणि तुला जेवढं काम सांगितलं तेवढंच करायचं, असं तो राणीला म्हणतो. तेव्हा राणी म्हणते की मी तर फक्त बटनच लावत होते ना. तेव्हा तो म्हणतो सांगितलं तेवढंच काम करायचं आणि तो शर्ट घालतो, परंतु शर्टची जी बटन आहे तुटलेली असते आणि त्यानंतर तो बटन पाहतो आणि शांत बसतो. पण त्यानंतर राणी जी आहे ती राणी म्हणते मी बटन लावून देते थांबा, आणि ती राणी जी आहे ती शर्टला बटन लावून देते आणि नंतर जो इंद्र आहे तो खाली येतो. त्यानंतर जे आबा आहे हे आबा सगळ्यांना म्हणतात की एका नामांकित कंपनीने पार्टी ठेवलेली आहे आणि तिथे तुम्हा चौघांना तिथे जायचं आहे, पार्टी अटेंड करायची आहे. इंद्रा, राणी, विक्रांत, उर्मिला. तेव्हा इंद्रा जो आहे तो म्हणतो की आबा राणीला तिथे नेऊन काय करायचं, तिथे ती बोर होईल, तिला काही तिथेचं नॉलेज नाही, असं तो आबांना म्हणतो. तेवढ्यात मालतीसुद्धा म्हण मधात येते आणि ती सुद्धा म्हणते की नाही, राणी जाणार नाही. तर दुसरीकडे आबा जे आहे ते म्हणतात जर राणी पार्टीला जात नसेल तर कोणीही जायचं नाही, हे ठरलेलं आहे, हे फायनल आहे. तेव्हा इंद्रा मात्र टेन्शनमध्ये येतो. आता येणारा जो एपिसोड आहे हा खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला इथे बघायला मिळेल की जी राणी आहे ही राणी नवीन लुक घेऊन मेकअप करून पार्टीसाठी रेडी होते आणि आबा तिला तयार व्हायला सांगतात. तिला चिकू जी आहे ही तयारी करत असते. तेवढ्यात इंद्रा तिथे येतो आणि तो राणीला बघतो आणि पाहतच सर पाहतच राहतो. त्याला काय करावे काही सुचत नसते. आता पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे की जो इंद्रा आहे तो राणीला पार्टीला घेऊन जाईल का, तो आबांचं ऐकेल का, आणि जर राणी पार्टीला गेली तर तिथे सर्वजण राणीला पाहून काय म्हणतील, राणी जी आहे ही सर्वांसोबत कम्फर्टेबल होईल का, ती सर्वांना आपलंसं करून घेईल का, हे पाहणे आता महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे त्यांच्यासोबत विक्रांत आणि उर्मिलासुद्धा आहे. तेव्हा ते दोघे सुद्धा काहीतरी प्लॅन नक्की करणार आणि इंद्राला राणीला बदनाम करण्याचा प्रयत्न नक्की करणार. त्यामुळे राणी जी आहे ती त्यांचा प्लॅन नक्कीच हाणून पाडेल आणि त्यानंतर ते दोघंसुद्धा इथे तोंडावर पडेल, त्यांचा प्लॅन फ्लॉप होईल. पण असं झाल्यानंतर जो विक्रांत आहे हा विक्रांत खूप चिडेल, राणीला पुन्हा फसवण्याचा ते प्रयत्न करेल. तुम्हाला या सगळ्यांवर काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच मालिकेचे नवीन प्रोमो आले तर ते लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आता जी राणी आहे ही राणी तयार झालेली आहे पार्टीसाठी जाण्यासाठी, परंतु आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की आता जी मालती आहे ही मालती जर काही विघ्न आणणार नाही ना तिला पार्टीला जाण्यासाठी, ती मधात आड येणार का, तर हे सुद्धा पाहणे ते ब महत्त्वाचं ठरणार आहे. आणि जे आबा आहे हे आबासुद्धा आता राणीला पार्टीला पाठवणारच आहे. तुम्हाला हे सगळ्यांवर काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या हो आपल्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर चला भेटू एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.